मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईतून मोठी बातमी समोर येते थेट उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरून. मातोश्रीवरून राज ठाकरेंच्या मनसेला सर्वात मोठा धक्का. मनसेचे थेट उपाध्यक्ष उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन या नेत्याने अखेर धरला उद्धव ठाकरेंचा हात. मित्रांनो, नेमकी काय आहे मुंबईतून बातमी? मुंबईत गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आपल्या संपूर्ण शिवसेनेमध्ये विविध पक्षातील नेत्यांना घेत आहेत आणि आपल्या विधानसभेच्या उमेदवाऱ्या फिक्स करत आहेत. याचवेळी सध्या मुंबईतून सध्या मोठा प्रवेश समोर येत आहे. यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे उपाध्यक्ष हाजी असगर शेख यांनी आज मातोश्री येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव ठाकरे यांनी त्यांचे शिवबंधन बांधून पक्षात स्वागत केले. याचवेळी दुसरीकडे पनवेल तालुक्यामध्ये देखील उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने थेट भाजपलाच मोठे भगदाड पाडले आहे. भाजप हा उरण या भागातला बालेकिल्ला समजला जातोय. उरणमध्ये भाजपचं सर्वाधिक मोठं प्रस्थ आहे. याच भागातून उद्धव ठाकरेंनी आपल्या शिवसेनेच्या गळाला मोठे राजकीय नेते लावले आहेत. या भागात उत्तर भारतीय संपूर्ण सेल त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून आगामी महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरेंची साथ देण्याचं ठरवलं आहे. यामुळे पनवेल महानगरपालिकेतून सध्या उद्धव ठाकरेंना मोठी मदत मिळणार आहे. मित्रांनो, हाच शिवसेनेतला आजचा मोठा प्रवेश.